शरद पवार राष्ट्रवादीचे सदस्य नाहीत, अध्यक्ष कसे? अजित पवार गटाची अखेरची खेळी, नेमकं घडलं काय, जाणून घेऊया सविस्तर या व्हिडिओमध्ये. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्यासमोर अजित पवार गटाच्या वकिलांनी केलेल्या युक्तिवादाने अनेकांच्या भुवया उंचावल्या गेल्या आहेत. पक्षाच्या घटनेनुसार शरद पवार हे सदस्य नाहीत, मग अध्यक्ष कसे होऊ शकतात असा सवाल अजित पवारांच्या वकिलांनी मांडला. राष्ट्रवादी आमदार अपात्रता प्रकरणाची सुनावणी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्यासमोर झाली. शरद पवार हे राष्ट्रवादी काँग्रेसचे सदस्य नाहीयेत, त्यामुळे ते पक्षाचे अध्यक्ष कसे होऊ शकतात या युक्तिवादानेच अजित पवार गटाने युक्तिवाद संपवला. पण या मुद्द्यांची चांगलीच चर्चा होत आहे. अजित पवार गटाने शरद पवार यांच्या अध्यक्ष असण्यावरच प्रश्न उपस्थित केले. अजित पवार गटाच्या वकिलांनी युक्तिवाद करताना वेगळा मुद्दा मांडला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकारिणी सदस्यांची निवड घटनेनुसारच झाली नाही. शरद पवारांसह प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे यांची नेमणूक पक्षांतर्गत निवडणूक न घेता असे अजित पवार गटाच्या वकिलांनी सांगितले. घटनेनुसार शरद पवार हे पक्षाचे सदस्य नाहीत, मग ते अध्यक्ष कसे होऊ शकतात असा मुद्दा अजित पवार गटाच्या वकिलांनी मांडत शरद पवार यांच्या अध्यक्ष असण्यावरच प्रश्नचिन्ह उपस्थित केला. सरकारमध्ये पंतप्रधान आणि मुख्यमंत्री यांनाही निर्णयासाठी मंत्रिमंडळासमोर जावे लागते. एक एक व्यक्ती मी अध्यक्ष आहे, मीच निर्णय घेऊ शकतो असे म्हणू शकत नाही असे सांगत अजित पवार गटाचे पक्षाध्यक्ष म्हणून शरद पवारांच्या अधिकारांनाच आव्हान दिलं गेलं. पक्षामध्ये मतभेद आहेत, कोणत्या गटाला किती पाठिंबा आहे आणि कोणत्या गट खरा राष्ट्रवादी आहे याचा वाद आहे. प्रदेशाध्यक्ष कोण हा मुद्दा नाही, पण जी व्यक्ती बोलते की मी प्रदेशा प्रदेशाध्यक्ष खनिजदार आहे ते पक्षाच्या आणि संविधानानुसार सह्या करू शकते का? पक्षाच्या या समित्या फक्त पेपरवरच आहेत असे अजित पवारच्या वकिलांनी सांगितले. राष्ट्रवादी काँग्रेस आमदार अपात्रता प्रकरणी सुनावणी पूर्ण झाली आहे. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दोन्ही गटांनाच दोन फेब्रुवारीपर्यंत लेखी म्हणणे मांडण्याचेही आदेश दिले आहेत. राष्ट्रवादीची संघटनात्मक रचना, त्यात बहुमत कुणाला आहे या दोन मुद्द्यांवर भूमिका मांडण्यास नार्वेकरांनी सांगितले आहे. त्यानंतर सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार नार्वेकर पंधरा फेब्रुवारी रोजी हा निकाल देण्याची शक्यता आहे. तर अशी ही सविस्तर माहिती होती मित्रांनो. बघूया आता या संदर्भात काय निर्णय होत होते. अशाच प्रकारच्या बातम्या बघण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओला मित्रांपर्यंत पोहोचवा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.